शेतकरी मित्रांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण विविध योजनेसाठी महाडीबीटी या पोर्टलवर फॉर्म भरत असतो आणि या पोर्टलवर जो प्रथम येईल त्याला प्रथम प्राधान्य या क्रमानं जे आहे ते आपण योजनेसाठी पात्र ठरत असतो. अशीच यामध्ये एक योजना आहे, ती म्हणजे सौरचलित फवारणी यंत्र. यासाठी आपण दरवर्षी अर्ज करतो. हे अर्ज म्हणजेच याच्यामध्ये पर्टिक्युलर अशी डेट कुठल्याही प्रकारची नसती. हा अर्ज तुम्ही कधीही करू शकता. म्हणजेच याच्यामध्ये असा कोणताच टाइमलाईन दिलेली नसती. फक्त या वेळेला जे काही संबंधित कार्यालय आहे, संबंधित ऑफिस आहे, त्यांच्याकडून एक त्याची जाहिरात केली जाते, एक फॉर्म भरण्यासाठी एक अंमलबजावणी केली जाते, फक्त एवढं सांगितलं जातं. त्या संदर्भातली आज एक माहिती आपण तो फॉर्म कशा पद्धतीत भरायचा आहे ते आपण थोडक्यात पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही महायोजना दूतवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी जे काही बेल नोटिफिकेशन बटन आहे त्याला सुद्धा तुम्ही प्रेस करा. मित्रांनो, शेतीसाठी भरपूर अशा योजना हे शासन राबवतं. याच्यामध्ये महाडीबीटी पोर्टलवरून सर्वात महत्त्वाच्या योजना ह्या राबवल्या जातात. त्या अंतर्गत नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना आहे. आता या योजनेचा दुसरा टप्पा चालू झालेला आहे. आता याच्यामध्ये जवळपास सात हजार म्हणजे सहा सहा हजार नऊशे एकोणसाठ गावाचा याच्यामध्ये नव्याने समा समावेश केलेला आहे. आता या गावामध्ये शेतकऱ्याची नोंदणी वगैरे लवकरच चालू होणार आहे. आता त्याच्यामध्ये दुसरी किसान समृद्धी योजना ही योजना सुद्धा चालू झालेली आहे. ही योजना सुद्धा एक याच्याप्रमाणेच पोकरा योजनेप्रमाणेच योजना असेल. त्याच्यामध्ये जवळपास पंचवीस हजार कोटीचा निधी येत्या पाच वर्षामध्ये त्यांनी त्या निधीची तरतूद केली आहे. दरवर्षी पाच हजार कोटी रुपये हे शेतीतल्या जे काही हे आहेत म्हणजे शेती समृद्ध करण्यासाठी, शेतीचा विकास करण्यासाठी ते वापरला जाणार आहे. त्याच्या त्याच्या संदर्भातला सुद्धा आपला एक सविस्तर आपला व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणारच आहे. तत्पूर्वी आपण जे पाहूयात की हे सोलार पंपासाठी म्हणजे सॉरी सौर फवारणी यंत्रासाठी कशा पद्धतीत आपल्याला अर्ज करायचा आहे. मित्रांनो, यासाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला महाडीबीटीचं जे पोर्टल आहे यावर तुम्हाला यायचं आहे. आता नव्या नियमानुसार जे महाडीबीटी पोर्टल जे आहे ते फक्त आपण जे काही आहे ते आपल्या फार्मर आयडीनच लॉग इन करू शकतो. शेतकरी गट वगैरे असेल तर त्याचं अपडेट सुद्धा आलेलंच आहे, त्याचं सुद्धा आपण एका व्हिडिओमध्ये सेपरेट घेणारच आहे. याच्यामध्ये आपण फार्मर आपला जो काही फार्मर आयडी मिळालेला आहे तो टाकायचा आहे. त्यानंतर ओ टी पी पाठवा या बटनवर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला जो farmer I D C link mobile number आहे त्यावर एक ओ टी पी येतो आणि ओ टी पी टाकल्याच्या नंतर आपण जे आहे ते त्या पोर्टलवर लॉग इन केलं जातं. लॉग इन केल्याच्या नंतर आपल्याला काय असतं की आपली एक प्रोफाईल जर कंप्लीट असेल तर आपण त्या प्रत्येक घटकासाठी त्या ठिकाणावर अर्ज करू शकतो. ज्याची प्रोफाईल कंप्लीट नसेल त्याला प्रोफाईल कंप्लीट करण्यासाठी सांगत असते. तर प्रोफाईल कंप्लीटला पण असा कोणत्याही प्रकारचा किचकट भाग नाहीये. त्याच्यामध्ये फक्त कास्ट विचारली जाते तुमची, म्हणजेच तुम्ही जर S C S T caste प्रवर्गामध्ये असाल तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट त्याच्यामध्ये अपलोड करणं हे बंधनकारक आहे. अपंगत्व वगैरे विचारलं जातं, हे तुम्हाला जे आहे ते तिथं टाकून तो सबमिट करायचा, लगेच तुमची प्रोफाईल जी आहे ते कंप्लीट होते. तर आपल्याला एखाद्या घटकासाठी जर अर्ज करायचा असेल तर घटकासाठी अर्ज करा या ऑप्शनचा आपल्याला निवड करावी लागते. त्यामध्ये आपल्याला इथे खाली बाबी दाखवल्या जातात, आपल्याला नेमकं कोणत्या कोणत्या याच्यासाठी अर्ज करायचा. तर आपल्याला जे आहे ते सौरचलित फवारणी यंत्र यासाठी अर्ज करायचा आहे. तर कृषी यांत्रिकीकरण या बाबीचे या घटकाची आपल्याला निवड करावी लागणार आहे. त्यानंतर आपल्या समोर एक इन्फॉर्मेशन इन्फॉर्मेटिव्ह फॉर्म या ठिकाणी ओपन होणार आहे. पहिले आपल्याला याच्यामध्ये मुख्य घटक निवडायचा आहे. मुख्य घटकामध्ये कृषी यंत्र अवजाराच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य हा ऑप्शन आपल्याला या ठिकाणावर निवडायचा आहे. त्यानंतर जे काही आहे ते दुसऱ्या ऑप्शनवर त्याचा तपशील आपल्याला द्यायचा आहे. तर मनुष्यचलित अवजारे या ऑप्शनचा आपल्याला या ठिकाणावर निवड करायची आहे. त्याच्या समोरचा जो कॉलम आहे तर आपल्याला यंत्रसामुग्री व अवजारे उपकरणे या ठिकाणी आपल्याला हे करायचं आहे. तर आता इथे आपल्याला द्यायचं आहे पीक संरक्षण अवजारे या ऑप्शनचा आपल्याला या ठिकाणावर निवड करायची आहे. त्यानंतर खाली मशीनचा प्रकार, मशीनच्या प्रकारामध्ये आपल्याला जे आहे चलित नॅपसॅक फवारणी पंप सर्वात शेवटचा ऑप्शन याचा पर्यायाचा या ठिकाणी आपल्याला निवड करायची आहे. ही निवड झाल्याच्या नंतर आपल्याला या चेकबॉक्सवर टिक करायचं आहे. त्यानंतर जो आहे तो आपला फॉर्म या ठिकाणावर आपल्याला जतन करायचा आहे. आता जतन केल्याच्या नंतर जे आहे ते खाली आपल्याला, आता मी अगोदरच हा फॉर्म सेव्ह केला होता त्याच्यामध्ये, तर माझा फॉर्म या ठिकाणावर जे आहे ते खाली दिसत आहे. तर फक्त याची जे काही आहे ते पूर्ण सबमिट करण्यासाठी राहिलेलं आहे. तर सेव्ह करण्यासाठी, जतन करण्यासाठी जतन करा बटनवर क्लिक केल्याच्या नंतर इथे सरळ माझा अर्ज अगोदरच केल्यामुळे आहे तर या ठिकाणावर हे मला दाखवत आहे. त्यानंतर आपल्याला जो काय आहे याचा जो आहे तो अर्ज सबमिट करायचा. सबमिट झाले करण्यासाठी जे आहे तर आपल्याला या ठिकाणी अर्ज करा नावाचं हे अर्ज सादर करा नावाचं या ठिकाणावर ऑप्शन दिसतं. हा अर्ज तुम्ही अगदी मोबाईलवरून सुद्धा करू शकता सहजरित्या. आता पहिलं बरेचसं गुंतागुंतीचा कारभार होता, ज्यावेळेस तुमच्याकडं फार्मर I D आलेला आहे तेव्हापासून याच्यामध्ये भरपूर अर्ज करण्याची पद्धत ही सोपी झालेली आहे. म्हणजेच तुम्ही प्रोफाईल बनवण्याकरता पहिलं खूप सारे डॉक्युमेंटेशन अपलोड करणं, सातबारा अपलोड करा, हे करा, हे सगळ्या भान बारा भानगडी आता करायचं काम पडलं नाही. डायरेक्ट ओटीपी टाकला तुम्ही लॉग इन होता आणि कोणत्याही योजनेसाठी चुटकीसरशी एका मिनिटाच्या आत हे अर्ज करू शकता. परंतु बहुतांश वेळा ही साईट जी आहे ते डाऊन राहत आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्याला प्रॉब्लेम फेस करावा लागत आहे. बघा या ठिकाणी आपला अर्ज इथे दिसतो. इथे अर्जाच्या सूचना आपल्याला दिलेल्या आहे. हे सर्व जे काही अनुसूचित जाती जमातीसाठी अर्जदार असेल तर त्याचं कास्ट सर्टिफिकेट वगैरे असणं गरजेचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला इथे ह्या सूचना दिलेल्या आहेत. आपली बाब ज्या बाबीसाठी निवड होईल त्यासाठी निगडीत अन्य कागदपत्रे सोडतीनंतर तुम्हाला जे काही आहे ते अपलोड करावे लागतील, हे नंतरचा भाग राहिला. परंतु अर्ज सादर करण्यासाठी जे आहे ते तुमचं इथं डिटेल दिसतं. डिटेल दिसल्याच्या नंतर जे आहे ते इथं आपल्याला जो काही आहे अर्ज आपल्याला सादर करायचा आहे. अर्ज सादर करा या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे.
बघा, आता हा अर्ज आपण अर्ज सादर करा या बटनवर क्लिक केल्याच्या नंतर जे आहे ते आपण अर्ज सादर केला आहे. आता याच्यामध्ये कसं आहे की एक वेळा तुम्हाला तेवीस रुपये साठ पैशाचं पेमेंट करायचं आहे. त्यानंतर दुसरा जर ज्यावेळेस आपण अर्ज करतो त्यावेळेस त्या अर्जाला पेमेंट करायची गरज नाही. आता मागं मी बियाणासाठी अर्ज भरला होता, त्याच्यामुळे जो आहे तो मला आता या ठिकाणावर पेमेंट करण्याची आवश्यकता पडली नाही. ते तर त्या ठिकाणी सरळ सरळ देय हे केलेलं आहे म्हणून आपल्याला दाखवलेलं आहे. म्हणजेच तुम्हाला जे आहे तर त्या ठिकाणावर कोणत्याही प्रकारचं पेमेंट वगैरे करायची गरज पडत नाही. आता जो आहे तो अर्ज आपल्याला अर्ज केलेल्या बाबी या ठिकाणावर हा अर्ज दिसायला पाहिजेत, परंतु आता यांचं काही बॅकएंडला काम चालू आहे किंवा काय आहे तर इथे आपल्याला कोणत्याही प्रकारचे अर्ज वगैरे हे दिसत नाहीत. आता अर्ज बघायचा असेल तर आपल्याला पोर्टलच्या बाहेरून समजा जे काही हे आहे इथे त्यांनी एक ऑप्शन दिलेला आहे, हे एक दोन दिवसामध्ये या ठिकाणावर खाली अर्ज हा दिसू शकतो. इथे म्हणजे तुमचं वेटिंग लिस्ट वगैरे कधी काय आहे काय नाही हे गावच्या यादीमध्ये आपल्याला बघता येईल. आता लवकरच जे आहे ते याचे डॉक्युमेंटेशन अपलोड वगैरे करण्याचे जर आले तर हे पोर्टलमध्ये सुद्धा दिसणे चालू होईल. परंतु ह्या अशा पद्धतीत तुम्हाला जे आहे ते या सौरचलित फवारणी यंत्रासाठी अर्ज करायचा आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी गेल्या वर्षी अर्ज केले होते त्यांनी त्यांची लिस्ट तुम्ही बघू शकता की बाबा तुमचं काय त्याच्यामध्ये अपडेट आहे, काय स्टेटस आहे, तुमचा कितवा नंबर आहे, ह्या सर्व गोष्टी बघू शकतात. आणि तुम्हाला या योजनेचा लाभ मिळाला आहे का, तुम्हाला या योजनेअंतर्गत फॉर्म भरल्यावर हे सौरचलित फवारणी यंत्र मिळालेत का, मिळाले असतील तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. माहिती कशी वाटली, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि महायोजना दूतच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.